ह्या गरमीमध्ये जर तुम्हाला आईस्क्रीम खाऊन कंटाळा आला असेल तर हे असे थंडगार असे चिल्ड असे दहीवडे तुम्ही नक्की ट्राय करा. कापसासारखे मऊ लुसलुशीत तोंडात घालताच विरघळणारे अशा या दहीवड्याची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता दहीवड्यासाठी इथे मी मूग डाळ आणि उडदाची डाळ 6 ते 7 तास भिजत घातलेली आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये जी मी वाटी घेतलेली आहे त्या वाटीप्रमाणे मी 2 वाटी एवढी उडदाची डाळ आणि 1 वाटी मुगाची डाळ म्हणजे 2:1 असं मी इथे प्रमाण घेतलेलं आहे. आता आपण ह्यातलं सगळं पाणी निथळत निथळत आपण ही डाळ वाटून घेणार आहे. जशी आपण मेंदूवड्याला वाटतो त्याचप्रमाणे आपण ही डाळ वाटून घेणार आहे. जर तुम्हाला फार कोरडी वाटली तर 4-4 चमचे पाणी घालून तुम्ही ही डाळ अगदी बारीक वाटून घ्यायची. आता ही डाळ चांगली वाटून झाली आहे. चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा जिरं घातलेलं आहे. आता काय करायचं, अगदी घड्याळ लावून 10 मिनटं हे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताने ही डाळ चांगली फेटून घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल, आपले दहीवडे हे आतमधून अगदी हलके आणि नरम लुसलुशीत होईल. अगदी 10 मिनटं सतत फेटल्यानंतर मी आता हे वड्याचं आपलं फेटलेलं पीठ व्यवस्थित फेटलं आहे की नाही बघण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं पीठ घातलं. पीठ घातल्या घातल्या जर इथे आपला वडा तरंगला म्हणजे आपलं इथे पीठ हे चांगलं फेटून झालेलं आहे. आता वडे तळण्याआधी ह्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, मीठ चवीनुसार, हिंग आणि 4 ते 5 चमचे दही घेतलेले आहे. आणि हे जे दह्याचं पाणी म्हणजे ताक जे आहे ते चांगलं फेटून घेतलेले आहे. आता आपलं इथे ताक तयार झालेलं आहे, तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण दहीवड्यासाठी लागणारे वडे तळून घेऊया. अगदी बारीक गॅसवर आपण हे वडे जे आहेत ते अगदी कुरकुरीत असे खरपूस दोन्ही बाजूने तळून घेणार आहे. फक्त तळताना एक लक्षात ठेवायचं की आपल्याला तेल अगदी कडकडीत नको आहे, साधारण गरम झालं की त्यामध्ये वडे सोडून आपण दोन्ही बाजूने छान असे खरपूस तळून घेणार आहोत. आता हे बघा, वडे असे छान तळून झालेले आहेत. आता नेक्स्ट बॅचसुद्धा अशीच आपण तळून घ्यायची आहे. आता जे आपण ताक बनवलेलं ना ते आता आपण ह्या स्टेजला वापरायचं आहे. आता हे कशासाठी, तर आपण जे तळलेले वडे जे आहेत ना ते ह्यामध्ये आपण भिजत घालणार आहोत. आता हे ताकामध्ये जर आपण वडे भिजत घातले ना तर छान नरम आणि अगदी मऊसूत होतात आणि ताकामुळे वड्यांनासुद्धा छान अशी चव येते आणि आतपर्यंत आपले वडे छान पाण्यामध्ये मुरतात. आता इथे तुम्ही जवळजवळ 1 ते 2 तास हे ताकामध्ये वडे भिजत ठेवायचे आहेत.
आता 1-2 तासानंतर वडे आपण काय करायचे, पिळून घ्यायचे. अगदी एकदम त्या वड्यांमधलं जीव काढायचा नाही आहे, हलक्या हाताने आपण ते पाणी काढून घ्यायचं आहे. आणि ज्या प्लेटमध्ये आपण सर्व करणार त्यामध्ये थोडेसे दाबून हे असे वडे मी घालून घेतलेले आहे. आता इथे मी गोड दही ऑलरेडी करून ठेवलेलं फ्रीजमध्ये होतं, ते दही आपल्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही इथे घालू शकता. आता दही घालून झालं आहे, त्यावर थोडं चाट मसाला, थोडं काळं मीठ आणि भाजलेली जिऱ्याची पावडर. आता इथे जिऱ्याची पावडर ही तुम्ही फ्रेशच करायची, म्हणजे दहीवड्यांना अगदी छान अशी चव येईल. आता जिरे पावडर घातल्यावर त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे. आता त्यामध्ये ही चिंच गुळाची चटणी घातलेली आहे, गोड चटणी आणि पुदिन्याची तिखट चटणी. ह्या दोन्ही चटणीची रेसिपी आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तर लिंक त्याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. वरतून कोथिंबीर घालायची आणि मस्त असे थंडगार दहीवडे खाण्यासाठी तयार आहेत. आता इथे मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा, एक चमच्याने अगदी सहज तुटला जातो, अगदी नरम लुसलुशीत तोंडात घालताच विरघळणारे असे हे दहीवडे तयार झालेले आहेत. मग तुम्ही माझी ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.